अध्यक्षमध्ये दोनशे च्या विरोधी पक्षाच्या वतीने मांडण्यात आलेल्या प्रस्तावावर मी बोलतोय अध्यक्षमध्ये काल परवाच बारा किल्ल्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समावेश झालेला आहे अध्यक्षमध्ये मराठेशाहीचा जाज्वल ची साक्ष देत छत्रपती शिवाजी महाराजांनी उभे केलेले किल्ले आज उभे आहेत अध्यक्षमध्ये याची काही ऐतिहासिक कागदपत्र आहेत त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या कडे दुर्गराज रायगड बांधण्यासाठी पन्नास हजार होऊनचा खर्च त्यांना आला होता असे रेकॉर्ड आहे मी हिरोजी इंदुलकरांचे आभार मानले पाहिजेत की त्यांनी स्वराज्याची राजधानी बनवली ती फक्त पन्नास हजार होऊन त्या काळात खर्च करण्यात आले अध्यक्षमध्ये आज काय चाललेलं आहे आज अध्यक्ष महोदय करोड रुपये रस्त्यावर खर्च होतात उद्घाटनानंतर काही वेळातच पूल पडतात अध्यक्ष महोदय आपण मॉडेल मॉडेलही कोसळताना मागच्या काळात काही बघितलं अध्यक्ष महोदय दे उदाहरणं देतो भातकळकर साहेबांना लक्षात येईल की आपण मंत्रिमंडळाच्या बाहेर आहे पण राज्य कसं चाललंय आठ किलोमीटरच्या रस्त्यासाठी राज्याने आपल्या दोन हजार सातशे त्रेसष्ट कोटी रुपये खर्च केले विरार अलिबाग मल्टीमॉडेल कॉरिडॉरच्या फेज एकच्या कामासाठी सरकारने दोन हजार सातशे त्रेसष्ट कोटी रुपये खर्च केले या प्रकल्पाच्या एका टप्प्यात पाच पूर्णांक दोन किलोमीटरसाठी दोन हजार सहाशे बहात्तर कोटी रुपये खर्च केले पहिल्यांदा तीनशे चौतीस कोटी रुपये एका किलोमीटरला खर्च येणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यात मी जे सांगितलं त्यात पाचशे तेरा कोटी रुपये एका किलोमीटरला खर्च येणार मी आपल्या मतदारसंघात जर हा पैसा खर्च केला मी पाचशे तेराच्या ऐवजी शंभर दीडशे समजू शकतो पण पाचशे तेरा म्हणजे फार झाले अध्यक्ष बर सेवा तर मिळाली पाहिजे मग जागोजागी खड्डे पडलेले आहेत अनेक प्रश्न तयार होतात अध्यक्षमध्ये अनेक ॲक्सिडेंट्स होतात या सगळ्यांनी या राज्यातल्या रस्ते बांधणीच्या बाबतीत काही प्रश्नचिन्ह अध्यक्षमध्ये तयार होतात मी अध्यक्षमध्ये महसूल विभागातला विषयी चा बोलणार आहे अध्यक्षमध्ये सन्माननीय बावनकुळे साहेब महसूल मंत्री झालेले आहेत त्यांचं इंटेन्शन मला फार क्लिअर वाटतं आणि प्रत्येक गोष्टीला इमिजिएट त्यांचा रिस्पॉन्स पॉझिटिव्ह असतो पण अध्यक्षमध्ये त्यांच्या निदर्शनाला आणून देण्यासाठी मुद्दा म्हणून हा मुद्दा मी मांडतोय अध्यक्षमध्ये आज महसूल विभागात एसीबी अँटी करप्शन ब्युरो काय सांगतं तर जूनपर्यंत जवळपास शंभर गुन्ह्यांची नोंद झाली त्यात एकशे चाळीस लाचखोर सापडले हे कोण आहेत शासकीय कर्मचारी आहेत सगळे नाशिक जिल्हा पहिल्या नंबरला आला आणि पुणे जिल्ह्याचा नंबर दोन आलेला आहे या लाच घेण्याच्या प्रकरणात अध्यक्ष मध्ये हो सरकार म्हणत आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधी आहे पण सरकारी कर्मचारी खाली सगळे वजन दिल्याशिवाय वजन ठेवल्याशिवाय साहेब कामच करत नाहीत वर्ण ऑर्डर जरी आली तरी खाली कर्मचारी काम करताना आता आमदारांनी सांगितलं तरी चालत नाही आमदारांनी सांगितलं तर हो साहेब जी साहेब ताई काही काळजी करू नका आम्ही उद्या करतो आणि तो जो माणूस ज्याचं काम असतं तिथं जातो त्या माणसाला इतकं कासावीस करून सोडतात की तो परत त्या आमदाराकडे किंवा त्या मंत्र्याकडे जातच नाही तो म्हणतो ठीक आहे मिटवा आणि आमचं करून द्या अध्यक्ष मोदय माझ्या मतदारसंघात सांगली जिल्ह्याचं आमचं चांदोली धरण झालं माझ्या मतदारसंघात चाळीस पन्नास वर्षापूर्वी पुनर्वसन झालं त्या पुनर्वसन ज्यांचं झालं त्यांची तिसरी पिढी आहे पण अजून त्यांना अनेकांना प्लॉट मिळाले नाहीत अनेकांना पुनर्वसनाला त्यांच्या हक्काची जमीन मिळाली नाही काही कुटुंब अशी आहेत की तिकडं डोंगरामध्ये त्यांचे पन्नास एकर सात एकर ऐंशी एकर शंभर एकर गेले इथं त्यांना तीन एकर आहे पण ते तीन एकरही आपण अजून दिलेले नाही अध्यक्ष महोदय त्यांची तिसरी पडी मोबदल्यासाठी भांडे माननीय पुनर्वसन मंत्र्यांना आता मी वेळ मागितली आहे परवा गणेश नाईक फॉरेस्टमधली लोक आहेत म्हणून गणेश नाईक साहेबांनी फार चांगला वेळ देऊन आमची मिटिंग घेऊन बरेच प्रश्न मार्गी लावले पण हे अजून प्रश्न सुटलेले नाहीत एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर सालापासून ते बाहेर पडलेले पण अध्यक्षमध्ये मी तुम्हाला एक उदाहरण देईन की या प्रकरण असं आहे पुणे जिल्ह्यातलं आहे दोनदा नाही तर तिसतीस वेळा भातकळकर साहेब एका लाभधारकाला बक्ष फायदा मिळालेला आहे अध्यक्षमध्ये कसं झालं तर मी अध्यक्षमध्ये काही निवडक अधिकाऱ्यांनी एकत्र येऊन गेल्या काही वर्षात हा मोठा कार्यक्रम केलेला आहे स्थानिक दलाला त्याच्यात आहेत पुनर्वसनाच्या नावाखाली प्रकल्पांच्या प्रकल्पग्रस्तांच्या हक्कावर दल्ला टाकण्याचा काम अध्यक्ष महोदय झालेलं आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपल्या केमघर प्रकल्प बाधितांचे लवारडे पुनर्वसन गावठाण ते मी सांगतो अध्यक्षमध्ये अध्यक्षमध्ये शिरूर तालुक्यातील राऊतवाडी शिकरापूर येथील शासकीय भूखंडावर टेमगर प्रकल्पग्रस्तांसाठी राखीव जागेत स्मशानभूमी केली सार्वजनिक रस्ते गटार लाईन उद सगळी होती ती उद्ध्वस्त करून यावरती अनधिकृत प्लॉटिंग व्यवसाय केला आणि हे तहसीलदारांच्या चौकशी अहवालात नमूद केलेले आहे के माझ्याकडे डॉक्युमेंट्स आहेत सगळे मी भाषण थोडक्यात करा म्हणून सगळे वाचून दाखवत नाही पण अध्यक्ष मोदय आपल्याला अध्यक्ष मोदय तहसीलदारांच्याकडून हो आ, या सगळ्या गोष्टींचा खुलासा होईल आणि तहसीलदारांनी देखील हे रेकॉर्ड आहे माझ्याकडं आणि अध्यक्ष महोदय लवारडे पुनर्वसन गावठाण राऊतवाडी शिकरापूर या गावठाण्यातील स्मशानभूमी सार्वजनिक शौचालय गटार लाईन सार्वजनिक रस्ते इत्यादी उद्ध्वस्त करून प्लॉटिंग केलेबाबत दोषींवर तात्काळ गुन्हे दाखल करणेबाबत उपजिल्हाधिकारी पुनर्वसन पुणे यांनी उपविभागीय अधिकारी पुणे शहर शिरूर यांना पत्रच पाठवलेलं आहे ते सगळे माझ्याकडे रेकॉर्ड आहे त्यात वेळ घालवणं योग्य नाही पण माझ्याकडं त्याच्यासाठी फोटो देखील आहेत त्या संदर्भातले की त्या ठिकाणी अध्यक्षमध्ये स्मशानभूमी आणि शेड आहे ते सगळं काढून आता खाली प्लॉट बांधण्याचं काम प्लॉटिंग दिसतंय अध्यक्षमध्ये भूखंड वाटप झाल्यानंतर एक वर्षाच्या आत सदर ठिकाणी निवासी होणे अस हो होणे ही अट असताना देखील या अटीचं सर्रास उल्लंघन करून एक वर्षाच्या आत या भूखंडाची विक्री करण्यात आलेली आहे अध्यक्ष महोदय यासाठी आपल्याकडे डॉक्युमेंट आहे त्यांना ऑर्डर देतानाच तशी अट घातलेली आहे तासकमान प्रकल्पाच्या प्रकल्पग्रस्तांना मंजूर करणे दत्तात्रेयनंदन सावंत मौजे वाडा खा तालुका खेड पुणे आ, प्रदान केलेल्या भूखंडाचा वापर निवासी करावायच्या कर, कारणासाठी करायचा आहे व सदर आदेशाचे दिनांकापासून एक वर्षाच्या आत वापर निवासी वापरासाठी करणे बंधनकारक राहील अशी ऑर्डरच आहे पण त्याचंही उल्लंघन त्या ठिकाणी करण्यात आलं आणि हो अध्यक्षमध्ये त्याची परस्पर दुसऱ्यालाच विक्री करण्यात आली अध्यक्ष त्याचप्रमाणे याच ठिकाणी अध्यक्षमध्ये मुद्दा तीन तिसरा असा आहे की एका व्यक्तीच्या कुटुंबात एकच भूखंड ही अट असताना देखील सर्रासपणाने एका व्यक्तीच्या कुटुंबातील वडील मुलगा पत्नी सून मुलगी यांच्या नावे बेकायदेशीर सर्रास भूखंड वाटप केलेलं आहे अध्यक्ष मोदे आणि यासाठी देखील माझ्याकडे डॉक्युमेंट आहे इथं कागद आहे इथं कमल मारुती उभे कमल मारुती उभे कमल मारुती उभे कमल मारुती उभे चार प्लॉट कोंडापुरी गावात त्यांना देण्यात आले चंद्रकांत मारुती उभे चंद्रकांत मारुती उभे चंद्रकांत मारुती उभे चंद्रकांत मारुती उभे कोंडापुरी चार प्लॉट अध्यक्षमध्ये हो एकाच कुटुंबाला किती जागा द्यायची याची नियमावली असताना अध्यक्ष मोदे या ठिकाणी सर्रास भूखंडाचं वाटप हे घरातल्या लोकांना झालेलं आहे अध्यक्षमध्ये काही कुटुंबांना तर दहापेक्षा अधिक भूखंडाचं वाटप झालेलं आहे उभे कान कानगुडे मरगळे बावदाने आणि अनेक कुटुंब आहेत पण अध्यक्षमध्ये दहापेक्षा अधिक भूखंडाचं वाटप एकाच कुटुंबाला झालेलं आहे आणि अध्यक्षमध्ये त्याचंही रेकॉर्ड मायाकडं आहे अंकुश मारुती कानुगडे आणि ते मारुती कानुगड्यांची एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा मुलं किंवा बायक पत्नी किंवा मुली असं काय काय नाव आहे कानुगुडे यांचं पुढं लक्ष्मण कानुगडे पाटील कानुगडे ह्यांनाही नाव आहेत अध्यक्षमध्ये एकाच प्रकल्पाला वेगवेगळ्या ठिकाणी भूखंडाचे वाटप करण्यात आलेलं आहे ते देखील अध्यक्षमध्ये माझ्याकडे डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहे आणि त्यात अध्यक्षमध्ये निवृत्ती लक्ष्मण कान कानगुडे राऊतवाडीला त्यांना जमीन आहे मग निवृत्ती लक्ष्मण कानुगडे प्लॉट नंबर एकशे आठ ऑब्लिक एक प्लॉट नंबर तेरा आपटीला त्यांना प्लॉट दिलेला आहे मग निवृत्ती लक्ष्मण कानुगडेंना आपटीला अजून एक प्लॉट दिलाय निवृत्ती लक्ष्मण कानुगडेंना अजून एक प्लॉट आपटीला दिलेला आहे रमेश सोनूगुंडला एक प्लॉट राऊतवाडीला दिलाय रमेश गुंडला कोंडापुरीला एक प्लॉट दिलेला आहे अशी मोठी यादी अध्यक्षमध्ये आहे आणि म्हणून अध्यक्षमध्ये या सगळ्या संदर्भात सरकारने खरं म्हणजे चौकशी करणं गरजेचं होतं अध्यक्ष महोदय तहसीलदारांकडून भोगवटा वर्ग एक करताना अटी शर्तीच्या नियमाचे भंग करण्यात आलेला आहे अध्यक्ष अध्यक्षमध्ये माझ्याकडं डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहे आणि त्यात वर्ग दोनचे भोगवटदार भोगवटादार वर्ग एकमध्ये मध्ये करणेबाबत आदेश पारित झाल्यामुळे खालीलप्रमाणे सात बारा सदरी अंमल दिलेला असे असं गाव नमुना मधले सगळे कागद आहेत ते सगळे वाचून मी आपला वेळ घेत नाही अध्यक्षमध्ये पण अध्यक्षमध्ये त्याबरोबर जिल्हाधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय हस्तांतरित करण्यात मनाई मनाई असताना देखील बेकायदेशीर बेकायदेशीरपणे भूखंडाचे हस्तांतर करण्यात आलेलं आहे अध्यक्षमध्ये त्याचे डॉक्युमेंटरी एव्हिडन्स माझ्याकडे आहेत आ, या ठिकाणी महसूल मंत्री असते तर मी त्यांना दाखवले असते पण या ठिकाणी मी नक्की त्यांना संध्याकाळी किंवा उद्या पोच करेन त्यात लिहिलेलं आहे की जे उपजिल्हा अधिकारी पुनर्वसन पुणे वहिवाटदाराने त्यांना देण्यात आलेल्या गावठाने ते भूखंड प्लॉट जिल्हाधिकारी पुणे यांचे पूर्व परवानगीशी हस्तांतर करता कामा नये तरी हस्तांतर खालच्याखाली झालेलं आहे त्यामुळे अध्यक्षमध्ये एकंदर आता भूखंड एका प्रकल्पासाठी आरक्षित असताना दुसऱ्या प्रकल्पातील लाभार्थ्यांना बेकायदशी बेकायदेशीर भूखंड वाटप करण्यात आले त्याचंही डॉक्युमेंटरी एव्हिडन्स माझ्याकडं अध्यक्ष महोदय आहे ते सगळं वाचून मी वेळ घेत नाही थोडक्यात मला अध्यक्ष महोदय आपल्या आणि माननीय मंत्री महोदयांच्या निदर्शनाला आणायचं की हे महाघोटाळा आहे आणि शेकडो आता हजारो कोटी मला माहीत नाही तिथं किती किमती आहेत पण ते शिरूर तालुक्यातलं असल्यामुळे पुण्याच्या जवळ असल्यामुळं माझ्या मतदारसंघातल्या एकेका माणसाला अध्यक्ष मोदे हो चाळीस वर्ष आपण प्लॉट देऊ शकलेलं नाही आणि इथं अध्यक्ष हो एकाच कुटुंबाला दहा प्लॉट बारा प्लॉट पंधरा प्लॉट मी वाचून दाखवलं अध्यक्षमध्ये हो किंवा एकाच माणसाला तीन वेगळ्या गावात प्लॉट हे जरा गंभीर आणि धक्कादायक आहे अध्यक्षमध्ये हो म्हणून माझी सरकारला नम्र विनंती आहे की यात सखोल लक्ष द्यावं अध्यक्षमध्ये दस्त नोंदणीचे आता गैरप्रकार सुरू झालेले आहेत अध्यक्षमध्ये खरेदी विक्रीचा दस्त कोणत्याही जिल्ह्यात कुठेही नोंदवण्याचे आता एक मे दोन हजार पंचवीसपासून सुरुवात केलेली आहे एक जिल्हा एक दस्त असं अध्यक्षमध्ये नोंदणी सुरू केलेली आहे अध्यक्षमध्ये आता सद्यस्थिती जी दस्त नोंदणी केली त्यात प्रामुख्याने काय गैरप्रकार आढळतात बनावट व्यक्ती उभी करून दस्त केला जातो मृत व्यक्ती जिवंत दाखवून दस्त नोंदणी होते शेतकऱ्यांच्या विशेषतः डोंगरी भागातील मोठ्या प्रकल्पांच्या शेत लगतच्या जमिनी खरेदी फसवणूक करून केल्या जातात कुटुंबातील हिस्से निश्चित झालेले नसताना एका भावाने कुटुंबातील व्यक्तीचे हिस्से विकणे असे उद्योग होतात सामायिक मालकीच्या इमारतीतील एकाचा स हिस्सेदाराने लीज डीट करणे किंवा रेरा नोंदणीकृत नसणारे बेकायदेशीर बांधकामातील प्लॉट्स व प्लॉट विक्री फ्लॅट्स आणि प्लॉट विक्री किंवा सात बारा इतर अधिकारी अधिकारात सरकारचे नाव असणारी असताना होणारी दस्त नोंदणी भूसंपादनाचे सरकारी शिक्के पडलेले असताना होणारी दस्त नोंदणी आणि धर्मादाय आयुक्त यांची परवानगी आवश्यक असताना विश्वस्तानी अधिकार नसताना न्यासाची मिळकती विकणे अगर भाड्याने देणे देवस्थानच्या जमिनी मी मागे दोनदा हा विषय मांडला देवस्थानच्या जमिनी आमच्या भागात काही लोकांनी लुटल्या परस्पर नावाने करून घेतल्या आणि परस्पर त्याचं विक्री देखील करून केली अडाणी लोकांना चेक न देता दस्तामध्ये मोबदला नमूद करणे यात दस्तास योग्य मुद्रांक लावलेला नसणे कमी मुद्रांक शुल्काचे दस्त नोंदवून शासनाचा महसूल बुडवणे या सगळ्या विजिट गोष्टी अध्यक्ष महोदय फार गंभीर आहेत दस्त नोंदणी करताना सध्याच्या कायद्यातील अडचणी आहेत त्यात शेतकरी कळल्यावर असा नोंद झाला मग तो शेतकरी त्याची तक्रार घेऊन तलाठ्याकडे जातो मंडल अधिकारी तहसीलदार यांच्याकडे जाऊन नोंद करू नये म्हणून विनंती करतो दस्त रद्द करावा म्हणतो मुद्रा करू नका म्हणतो पण मुद्रांक जिल्हाधिकारी व दुय्यम निबंधक यांच्याकडे जातो एका नोंदणीकृत झालेला खोटा खरेदी विक्री दस्त रद्द करण्याचे अधिकार महसूल अधिकाऱ्यांना नोंदणी विभागाच्या अधिकाऱ्यांना नसून ते न्यायालयाला आहेत पण त्या गरीब माणसाला न्यायालयाकडे जावं लागतं एक सतरा एकराचं परस्पर एका म्हाताऱ्याबाईला घेऊन जाऊन दस्त नोंदणी झाली ती सतरा एकरच्या सतरा एकर लुटली आता कुणाचं नाव घेतलं की परत सगळे उभे राहतील पण सतरा एकर जमीन ती त्या बाईची लुटली ती सारखी इथं इथं बसली आहे आझाद मैदानात बनावट दस्त रद्द करण्यासाठी न्यायालयात स्वतंत्र दावा करावा लागतो आता अध्यक्षमध्ये वर नमूद बाबी ध्यानात घेऊन प्रस्तावित एक राज्य एका नोंद नौन, एक नोंदणी प्रणालीमध्ये धो आता नवीन प्रणाली सरकार करणार आहे अध्यक्षमध्ये आता उद्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगडचे लोक इथंही मुंबईत राहतात अध्यक्षमध्ये मी तीन भाऊ गावात आणि एक मयेत असल्यास एक भाऊ कामानिमित्त मुंबईला आला आणि मुंबईतला भाऊ किंवा तो मयत भाऊ मयत असल्यास त्याचे वारसदार गावाकडची जमीन परस्पर विकतात त्यांच्या पुरता हिस्सा न विकता सहहिदाराच्या हिस्स्यातील काही जमीन विकून मोकळा होत होतो आणि मग भावाला कळल्यावर काही महिन्याने किंवा वर्षाने तो तलाट्याकडे जातो मग त्याला सांगितलं जातं तुम्ही वर जावा आता आपण कुठलाही म्हणजे सावरकरांची जमीन त्यांच्या जिल्ह्यात जर असेल तर कर ती इथं मुंबईत बसून ते व्यवहार करू शकतात सावरकर करू शकतात सावरकरांचा भाऊही करू शकतो मग सावरकरांच्या भावाने उदाहरणार्थ जर जमीन विकली दुसऱ्याला तर सावरकरांना पुढच्या वर्षीच कळणार रानात गेल्यावर तो तिथं दुसरा शेतकरी आल्यावर आणि मग तिथनं पुढं तक्रारी म्हणजे एक आ, एक दस्त एक राज्य एक दस्त हा प्रकार जरा डेंजरस आहे तर सभागृहामध्ये किंवा एखादी कमिटी सरकारने करावी आणि हे असं करायला लागलं तर अजून आधीच लफडे पार आहेत त्याच्यात आणि हे डबल सुरू होईल आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे की फसवणूक लोकांची फार होईल आणि मग लोक फार मोठ्या प्रमाणात हे करतात अध्यक्षमध्ये दे विरोधी पक्षाच्या आमदारांना निधी मिळत नाही वगैरे वगैरे आहे आता आमच्याकडे सात कामं चोवीस साली तेरा ऑगस्ट चोवीस साली सहा कामे मंजूर केली आमच्या जिल्ह्यात दोन कोटी मंजूर आहे सात मार्च दोन हजार चोवीसला आ, सात कामे मंजूर असून दोन कोटी रुपये मंजूर आहे तेरा कामे पूर्ण झाली पण त्यांना पैसेच मिळाले नाहीत आता हे पेमेंट वगैरे मिळालं नाही त्याच्यावर मी बोललो आहे त्यामुळे आज सभागृहाचा वेळ जास्त घेत नाही मी अध्यक्ष मोदय हो पण अध्यक्ष मोदय हो काय होतं की आ, आता विशेषतः ग्रामपंचायतीत बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना आता सांगली जिल्ह्यातील वीस ग्रामपंचायतींना स्वतःचे कार्यालय स्थापन करण्यासाठी निधी दिला आहे मग अध्यक्षमध्ये याच्यात विरोधी पक्षाचा मतदारसंघच नाही मिरजे मिरज आटपाडी जा जत विटास शिराळा या भागाला निधी दिलेला आहे पलूसनं काय आमच्या विश्वजित कदमांच्या का मतदारसंघाने काय पाप केलं तासगावच्या आमच्या रोहित पाटलांच्या मतदारसंघात काय त्यांनी पाप केलं त्यांच्या मतदारसंघात तासगाव कवठे मंकाळ हे दोन तालुके असणारा आमच्या रोहितचा मतदारसंघ आहे तिथे एखादी तर ग्रामपंचायत घ्यायची पलूस कडेपूर दोन मतदारसंघ दोन तालुके असणारा मतदारसंघ ते विश्वजित कदमांचा आहे एखादं काम घ्यायचं जयंत पाटलावर राग असेल तर ठीक आहे त्याचं घेऊ नका पण किमान अध्यक्ष मोदय ह्या इतर मतदारसंघात तरी न्याय देण्याचं काम हे सरकारने केलं पाहिजे अध्यक्ष बर गरिबांना अन्न देणाऱ्यांची बिल आता थकवलेली आहेत शिवभोजन थाळी पेमेंटच येत नाही कितीतरी महिने सात महिने त्यांचं पेमेंट आलेलं नाही अध्यक्ष महोदय जवळपास पावणे दोन लाख थाळ्या दिल्या जातात रोज आजही सत्तावीस मार्च चोवीस पर्यंत अठरा कोटी त्र्याऐंशी लाख शिवभोजन थाळ्या लाभार्थ्यांना देण्यात आल्या पाच रुपयाची थाळी दिली जाते अध्यक्ष महोदय आता ही योजना बंद सरकार करायला लागले का त्याचाही खुलासा उत्तरात व्हावा कारण कंत्राटदारांना मार्च पासून शिवभोजन थाळीचं बिल मिळालं नाही सध्या महाराष्ट्रात फक्त चारशे सात शिवभोजन थाळी आहेत तेही बिल त्यांची वेळेवर मिळत नाहीत प्रत्येक महिन्याला बिल मिळावं म्हणून सर्व केंद्र चालक एकत्रित येऊन अध्यक्ष महोदय विनंती करतात अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की सरकारकडे पैसे नसले तरी गरीबातल्या गरीब माणसाचे पैसे अधिक करावेत हे रस्ते वगैरेचं पेमेंट जरा उशिरा केलं तरी चालेल आता अध्यक्ष महोदय एस आर एचा प्रकल्प फोर जेट स्ट्रीटला आहे त्या ठिकाणी नामदेववाडी कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे तसेच विठ्ठलवाडी व वा, पाटीलवाडी एस आर ए प्रकल्प दोन हजार दहापासून पासून प्रलंबित आहेत म्हणजे भातकळकर साहेब ह्याच्यावर जास्त सा प्रकाश टाकू शकतील अध्यक्षमध्ये पंधरा वर्ष होऊन देखील आस्था रहिवाशांना घरं मिळाली नाहीत काम पूर्ण झालं नाही मागच्या अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित केला होता पण काहीच कार्यवाही झाली नाही पंतप्रधान मोदी साहेबांनी दोन हजार चोवीसला घरपर्यंत सर्वांना घरं देणार अशी घोषणा केलेली इथं तर स्वतःचं असणारं घर गेलं आता स्वतःच्या हक्काचं घर पण अध्यक्षमध्ये मिळत नाही एक डायलॉग अध्यक्षमध्ये आपण ऐकलं असेल तारीख पे तारीख तारीख पे तारीख अध्यक्षमध्ये हा बिल्डर वेगळा आहे हा त्योहार पे त्योहार त्योहार पे त्योहार असं करतो या सगळ्या या प्रोजेक्टमध्ये अध्यक्षमध्ये रहिवाशी दिवाळीच्या आधी बिल्डरकडे गेले तर त्यांना सांगितलं दिवाळी चावी देतो दिवाळीनंतर गेले तर म्हणतो गुढीपाडव्याला चावी देतो अध्यक्षमध्ये दे, अशा या बिल्डरला ह्या फोर्जे स्ट्रीटच्या नामदेववाडी कॉपरेटिव्ह हाऊसिंगचा यांना ब्लॅकलिस्ट करावं आणि त्याचं हक्काचं घर त्यांना लवकर मिळेल यासाठी अध्यक्षमध्ये आपण प्रयत्न करावा आणखीन एक दोन मुद्देच आहेत सुशिक्षित बेरोजगार रोजगार सुशिक्षित बेरोजगार आणि इतर अभियंता आता भंडारा जिल्ह्यातील कंत्राटदार मजूर संस्था सुशिक्षित बेरोजगार व इतर अभियंता यांनी केलेल्या कामाची बिलं सतरा कोटी आदिवासी भाग आहे हा अध्यक्षमध्ये आदिवासी भागात सतरा कोटी रुपयाची बिलं पेंडिंग आहेत अध्यक्षमध्ये Uh, साधारणपणे किती पेंडिंग आहेत त्याची यादी काढली तर ती परत पुनरावृत्ती होईल कारण मागच्याच आठवड्यात याच्यावर मी बोललोय अध्यक्ष महोदय रास्त भाव धान्य दुकानदार पंचावन्न हजार आहेत त्यांचं महाराष्ट्रात सहा महिने त्यांचं धान्य विक्रीचं कमिशन मिळालेलं नाही याबाबत या, या दुकानदारांनी वारंवार पत्रव्यवहार करून देखील त्या स्वस्त धान्य दुकानदारांचं कमिशन दिलेलं नाही यंदाच्या वर्षी अर्थमंत्र्यांनी रास्तभाव धान्य दुकानदारांच्या कमिशनमध्ये क्विंटलला वीस रुपयेची वाढ केल्याची घोषणा केली पण अध्यक्ष महोदय ती वाढ तुटपुंजी आहे असं त्यांचं मत आहे अध्यक्ष महोदय पण आहे ती पण वा जे काय त्यांचं देणं आहे तेच सरकार देत नाही ना आणि सहा महिने त्यांना त्याचं पेमेंट मिळाले नाही आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझी आता तो ॲम्ब्युलन्सचा घोटाळा औषधांच्या खरेदीचा घोटाळा असे घोटाळे बरेच मागच्या काळात उघडकीला आले आहेत पण सरकार त्याच्यावर काही फार लक्ष देत नाही सी ची गाईडलाईन डावलून केंद्रीय औषध मानक नियंत्रण संस्थाचे प्रमाणपत्र नसलेल्या कंपनी संगणमताने टेंडर वाटप होतं वगैरे ते सगळे मुद्दे मांडून अध्यक्षमध्ये मी वेळ घेत नाही पण माझी अध्यक्ष मध्ये विनंती आहे की एकतर दर्जा बिघडायला लागला आहे सरकारी अधिकारी प्रचंड अडवणूक करून परस्पर कारभार करायला लागलेत आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला मगाशी पुणे जिल्ह्यातल्या या धरणग्रस्त लाभार्थ्यांच्या वाटप करण्यात आलेल्या पद्धती सांगितल्या पुणे शहर पुणे जिल्हा रायगड जिल्हा जिथं जमिनीच्या किमती जास्त आहेत तिथं असे अनेक भ्रष्टाचार झालेले असतील मी एकच म्हणजे टिप ऑफ द आईसबर्ग म्हणतात तसा एक भ्रष्टाचाराचा नमुना आपल्याला सांगितला आणि त्यासाठी सरकारला माझी आपल्यामार्फत विनंती आहे की सरकारने त्या, सरकार सरकार त्या प्रकरणाची चौकशी करावी आणि लवकरात लवकर जमीन दुरुस्त करून द्यावी धन्यवाद अतुल भातकळकर